पोलिसांनी शिवप्रेमी आघाडीच्या कार्यकर्त्यांना अज्ञातस्थळी हलवलं. कोल्हापुरात इंडिया आघाडी आणि शिवप्रेमी आक्रमक. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरच्या निषेधार्थ आज कोल्हापुरात इंडिया आघाडी आणि शिवप्रेमी आक्रमक झालेले आहेत. प्रशांत कोरटकरला अजूनही अटक झाली नसल्याने मुख्यमंत्र्यांसमोर निदर्शने करण्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतलेला आहे आणि मुख्यमंत्री devendrafadnavis आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलिसांनी सकाळपासूनच कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केलेली आहे. दरम्यान खबरदारी म्हणून पोलिसांनी आंदोलकांना पोलीस ठाण्यात आणून अज्ञातस्थळी हलवलेलं आहे. परंतु सरकारने पोलिसांच्या माध्यमातून आंदोलन दडपलं असलं तरी कार्यकर्त्यांची दुसरी टीम गनिमी काव्याने प्रदर्शने निदर्शने करणारच असा इशारा आंदोलकांनी दिलेला आहे. आणि यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडलेला आहे.
मागणी केली की कोरटकरांच्या बाबतीमध्ये, सोलापूरकरांच्या बाबतीमध्ये आपली ही काय भूमिका, आणि या भूमिकेवर devendrafadnavisने सांगितलं की कोरटकर ही माझ्या दृष्टिकोनात चिल्लर आहे. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की ज्या माणसाला तुम्ही चिल्लर म्हणता त्या माणसाला तुम्ही कोल्हापुरात येत असताना तुम्ही अटक करत नाहीये. सरकारमधनं हायकोर्टमध्ये प्रतिज्ञापत्र सादर करतो अशा पद्धतीची सगळ्या त्यांनी भूमिका स्पष्ट केली की जो निर्णय इथं जामीनचा झालाय त्या निर्णयाला आम्ही हायकोर्टमध्ये अपीलमध्ये जातो. तरीही त्यावेळेला सर्व आमदारांनी त्याला प्रश्न विचारला की ज्या वेळेला त्यांना हजर केलं कोल्हापूरच्या न्यायालयामध्ये त्यावेळेला कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुखांच्या वतीने सरकारी वकिलांच्या वतीनं आपण प्रतिज्ञापत्र सादर का केलं नाही. यामध्ये कोरटकर, सोलापूरकर, सोलापुरे या सर्वांना एक प्रकारची क्लीन चिट द्यायची, त्यांना मदत करायची आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा जे अवमान करतात त्या अवमानांच्या बद्दल या सरकारचं समर्थन आहे असं आमचं मत आहे. आणि गेल्या अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये स्वातंत्र्याच्या पूर्वी ज्या वेळेला महात्मा गांधींनी सुद्धा एक मूठभर मीठ घेतलं त्यावेळेला देश सगळा आला होता. आणि म्हणून हे सरकार हे बहुमतातलं सरकार असताना सरकार सरकार का भीते, आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आणि संभाजी महाराजांच्या बद्दल जे अवमानकारक शब्द वापरले त्याबद्दल आम्ही इंडिया आघाडी म्हणून आंदोलनाला ठाम आहोत.
पण मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात सांगितलं की यांच्यावरती कारवाई केली जाईल, शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कुणालाही सोडलं जाणार नाही.
नाही, मुख्यमंत्र्यांनी शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अवमान करणार नाही, यांना सोडलं जाणार नाही असं त्यांचं मत आहे. पण सोडलं जरी नस सोडलं जरी नसेल तरी सुद्धा आज का अटक केली नाही? ज्या कोल्हापुरामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पन्हाळगडामध्ये तीनशे एक्कावन्न वर्षापूर्वी शिवाजी महाराज शिवस्पर्श जरी आपण बोलतो ज्या जागेला आलात, शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या उपक्रमाचं आपण उद्घाटन करता आणि छत्रपतींच्या बद्दल बोलणाऱ्यांना जर अटक करत नसेल तर माझं स्पष्ट मत आहे मुख्यमंत्र्यांची यामध्ये या कोरटकरला समर्थन आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.